मनापासून आभार व्यक्त करतोय. निवडणुका आल्यात, कार्यकर्त्यांनी सांगितलं की अनेक लोक विरोधी असतील किंवा आपल्यातून गेलेले लोक असतील, जे आज आमिष दाखवतात पन्नास लाख एक करोड, त्या लोकांना तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की लोकसभा निवडणुकीत तुम्ही सगळे लोक त्यांना पुरून उरले आणि याच मातीत गाडलं. त्याच्यामुळे त्यांनी आमिष ताकद कमीत कमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तरी दाखवू नये, कारण तुम्ही तुमची ताकद त्यांना दाखवलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही आमिषाला बळी पडण्याचं काही कारण नाही. जे फोन करतात त्यांना मी सांगेन, अरे जेव्हा तुमच्यावर वेळ होती ना, तुम्ही आम्हाला फोन केलं, तुम्ही याच सगळ्या कार्यकर्त्यांची मदत घेतली, दिवस रात्र मेहनत घेतली. काही गोष्ट तुम्ही कुठं कुठं चुकलात बोलू कधीतरी, आज ती काय बोलायची वेळ नाही आणि तेवढा काय मोठा तो विषयसुद्धा नाही. परंतु मी आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वासित करतो, येणाऱ्या निवडणुका ह्या आपण एकत्रपणे महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत आणि खूप ताकदीने लढणार आहोत. लक्षात ठेवा, ताकदीने लढणार आहोत. आणि हेही सांगतो, ज्याही निवडणुकीमध्ये जी ताकद लागतो ना, जी लोकसभेला वापरली साम दाम दंडभेद, ती पूर्ण ताकद या तालुक्यात वापरली जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो, त्या पंधराच्या पंधरा जिल्हा परिषद मेंबर, तीस पंचायत समिती मेंबर हे महाविकास आघाडीचेच असतील, यात कुठल्याही प्रकारची शंका तुम्ही बाळगू नका. फक्त बोलतात बोलू द्या, आपण करून दाखवायचं आणि तुम्ही ते करून दाखवलं. आणि म्हणूनच मी आजच्या दिवशी एवढंच सांगेन. आणि बाकी जे काही विषय आहे, आमच्या थोरात साहेबांनी सांगितलं की अनेक रस्त्यांचे विषय आहेत, सापगावच्या अलीकडचा ब्रिज आहे. थोरात साहेब, हे सगळ्या कामांचं एक मला पत्राद्वारे आत्ताच एक फक्त लिहून द्या की कुठले कुठले विषय आहेत आणि त्या विषयाला अनुसरून त्या त्या डिपार्टमेंटची जी लोकं असतील, अधिकारी असतील किंवा इतर काही विषय असतील, आपण आंदोलन तर करायचंच आहे, परंतु अगोदर ही सगळी पूर्ण माहिती घेऊन, कारण काय होतं, हा रस्ता एखादा रस्ता असेल तो कधीपासून थांबलेला आहे, त्याचे किती काम झालेलं आहे, त्याचे किती बिल काढलेलं आहे, ते काम का थांबवण्यात आलेलं आहे. म्हणजे काही वेळा जागांचा प्रॉब्लेम असतो, काही वेळा कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम असतो, काही वेळा अधिकाऱ्यांचा प्रॉब्लेम असतो. तर हे सगळं आपल्याला समजून घ्यायला लागेल. आणि त्यानंतर या सगळ्यांच्या विरोधात एक शहापूर तालुक्याच्या वतीनं चांगलं मोठं आंदोलन उभं करू. कारण आज आपण सगळे पाहिलं असेल, ऑलरेडी आपली सगळ्यांची ताकद होती आणि त्या ताकदमध्ये आणखी भर पडलेली आहे. म्हणजे मला वाटतं आता या तालुक्यात आपण सगळ्यात जास्त मजबूत आणि सगळ्यात जास्त ताकदवान हे आपण झालेलो आहोत, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु तरीसुद्धा गाफील न राहता आपण सगळ्यांनी खूप मेहनत घ्यायला लागेल. बघा, समोरचे लोक आहेत, फक्त आमिष पैशाचंच, बाकी काही नाही. आणि तेही आपण बघूया, हेही लक्षात ठेवा. बाकी ताकद बिकद तर तुम्ही पाहिले असेल, या लोकांची ताकदच नाही आपल्यासमोर उभं राहायची. मी बघेन तेव्हा काय करायचं ते, हेही लक्षात ठेवा. आणि आपला तो बाणा देखील आहे, पण ते वेळेवर उत्तर देऊ. फक्त आपलं एवढंच सांगेन आजच्या दिवशी की आपण तर आपण तेही करू. आणि एक आपल्या सगळ्यांसाठी एक खुशखबर सांगतो की गणपतीनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचा एक दौरा होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, आणि प्रदेशाध्यक्ष देखील असतील आणि दोन ते चार सभांमध्ये स्वतः साहेब असतील, तर आपले भाग्य असतं तर आपल्या सभेत असतील, पण साहेब देखील असणार आहे. परंतु सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हा एक दौरा, ज्याही महाराष्ट्राच्या समस्या असतील, विषय असतील, आपले सगळ्यांचे, सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे जे विषय असतील, हे सगळे संबंधासाठी स्वतः ताईंच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष देखील असतील, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा असेल. आणि त्या दौऱ्यातून आपल्याला देखील कल्पना असेल की संपूर्ण महाराष्ट्रभर पुन्हा एकदा पवार साहेबांचं झंझावात हा महाराष्ट्राला दिसेल. कारण कोणी काहीही बोलू दे, पवार is power. आपण पाहिलं असेल, मी आज खासदार म्हणून जो आहे तर हे सगळे पवार साहेबच करू शकतात. आणि यस, एकदा हा बोलले बोलले करून दाखवलं, आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि आपण देखील करून दाखवलं. आणि म्हणून पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच जोमाने, त्याच जोशाने येणाऱ्या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. एवढंच आजच्या दिवसापुरती बोलतो, रजा घेतो.